नमस्कार सगळ्यांना, नमस्कार भावाना बहिण. आज सुट्टी आहे आज.
म्हातारी बुट्टी.
<laughs> आज बुधवार आहे, बुधवार. त्याच्यामुळं कसं आहे, आज दाजीला सुट्टी आहे, दाजीला जरा आराम आहे आज.
<laughs> दाजीचं चांगलं खरक गेल्यात म्हणावं आता.
पाठीचं चांगलं खरकं गेलं दाजीचं. काय झालं, ही गोण्या उचलून उचलून आहे ना पाठ जरा खरकं गेलेलं आहे तिचं. आपण तालुक्याला ज्यावेळेस कामाला होतो ना, त्यावेळेस खांद्याला खांदा काळा पाडला होता अख्खा. म्हणजे आता घासून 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 तसं आता पाठीचं झालंय, म्हणजे चालू झालंय.
पहिली पायरीवर आहे.
पहिल्या पायरी सध्या.
खांदा आता सध्या पहिल्या पायरीवर आहे.
रात्री मला भरपूर असा त्रास झाला बरं का. रात्री 12:30 वाजल्या मला जागेवर, 1 वाजली. पण आता 1 वाजता म्हणलं कवा घरी जावं, इकडे यावा. हां, झोपलो तिथंच. मग काय, मग तिथं आहे सगळी सोयी, म्हणजे मार्केटच्या रूम आहेत 2-3, झोपायची सोय आहे, सगळी सोय आहे तिथं, तसं काय नाही. आणि मग सकाळी मी सकाळी लवकरच उठून आलो मी इकडं. घरी आल्यानंतर आपलं आंघोळ फिंगोळ केली मस्तपैकी. पण काय झालं, काल भरपूर असा त्रास झाला दाजीला. सारा अंगण तीन जाम झाले. गोळी खाल्ली मागाशी बा. गोळी खाऊन म्हणलं जरा कसं आहे, आज जरा आराम करावा.
पण तरी दाजीला आराम काय भेटणार नाही.
आणि तरी बी काय दाजीला आराम भेटणार नाही. काय आता काय सुरुवात केली बायकोनी स्वयंपाक पाणी.
बळच ती बी उठवून करायला लागली.
बळच उठवून. आता त्या दिवशी तुम्हाला माहिती आहे, बारामतीला दवाखान्यात गेली होती बायको. आता पहिलेच वेळेस गेली होती. पण आता बघू तर तिला काय एवढा म्हणजे फरक जाणवणार बरं का त्या ठिकाणी. पण 2-3 वेळेस तिथं बोललेलं आहे. आता ती काय लगेच लगेच काय फरक पडत नाही आहे का नाही.
तूप खाल्लं की रूप येतंय का?
हां, तूप खाल्लं की काय रूप येत नाही त्याला. 3 वेळेस मला वाटतं तिथं जावं लागतं. बघू आहे का नाही. मग आता काय होतं की बळच मागाशी मी बायकोला उठवलं, अरे उठ.
<laughs> अवसानच नाही मला भाकरी कराय, मी बळच आता बसणार आहे भाकरी कराय. ही माझं ही गेलंय हो कामातून, त्याच्यामुळे ती डोक्याकडे माया आग होती, मुंग्या निघत्या, त्याच्यामुळं मग ते डोक्यावर सगळं शरीर आहे, त्याच्यामुळं मला त्रास होतोय. नाही तर काय टायमाला असं करूच वाटत नाही काय.
आता त्या दिवशी तुम्ही बघितलंय तर दाजीचं नाही विचार करता आपलं म्हणलं आता कवा इथं दुखत असतं काय मत. चला म्हणलं आपणच स्वयंपाक पाणी करावं, आपलं उरकावं आणि आपलं निघावं. हा,
मग काय ते.
पण आपल्या भावा बहिणीला सगळ्यांना दाजीचा स्वयंपाक भाकरी लई आवडल्या बाबा.
मग दाजीच्या नशिबात पहिल्यापासूनच काय म्हणतात का नाही, हाताने करून खायचं लय.
हाताने करून खायचं माझ्या नशिबात होतं पहिल्यापासून, लहानपणापासूनच.
आईच्या राजी बी तीच होतं आणि बायकोच्या राजी बी तीच आलंय.
हा म्हण, काय करावं मग आता, आलंय आपल्या नशिबाला तर मग काय त्याला करणं भाग आहे ना आपल्याला. हा
हाय बी करणीचा हिरा आणि बायको बी करणीचा हिराच भेटलाय.
नाही, पण आता ती कसं आहे, आईला बी काही नावं ठेवतात नाही आणि बायकोला बी काही नावं ठेवतात नाही. त्यांच्या मागं त्यांचं दुखणं, त्याच्यामुळे आपण आपल्याला काय बळच करायला लावतात का ते? नाही बघ करायला लावत. माणसाला काहीतरी टेन्शन, काहीतरी दुखणं बहाणे असल्याशिवाय माणूस क्लिअर असल्यानंतर काय आहे, मग घरातली कामं करायला काय म्हणजे बरं, म्हणजे काय वाटत नाही ना करायला. पण आज माणूस जर आजारी, जर माणसाला बरं वाटत नसलं तर मग काय, माणसाने काम सांगितलं की माणसाला राग येतो. मग तसं झालेलं आहे. मग आता आपण कितीतरी त्याच्यामुळं दाजी कसं आहे सध्याच्या विचार नाही करीत आपलं कसं आहे
ह्या नळीचं तर काय आहे नळकुंड, नळी बघा गडे, नळी कोणी नेली काय नुलं कसली जाडची जाड पोरका हो.
फुकायची
आता ह्याच्यातनं डुबुळक्यातनं फुकाय बी ना हो, काय का ह्याला डुबुळकात.
का आपण आणावं लागत नाही तर ते वेल्डिंगवाल्याची इथून एखाद्या नळीच आणावं लागेल ते फुकायला. आता आलं तर माझ्या बी बारी आज स्वयंपाक करायची, पण म्हणलं बाबा दी आता रात्री मी काय आलेलो नाही, तसंच कालवण पडलंय बरंच कालवण तसंच आहे. आणि भाकरी मग नाही तर म्हणलं आपलं जेवण करावा जरा. गोळी खाल्लेली आहे मगाशी, होतं उलसं पिलून तुकडं बनवलं होतं सकाळ सकाळ शाळेत जायसाठी, बाजरीच्या भाकरी तुकडं बरं साचल्या होत्या ना भाकरी, सगळ्यांनी खाल्लं थोडं थोडं, मी बी खाल्लं. आता तुम्हाला व्हिडिओ टाकायला बी भरपूर उशीर झाला आहे, म्हणजे टायमिंग झालेला आहे. काय करता आता भावानं बहिणींनो, कामाला गेल्याशिवाय पर्याय नाही, काम केल्याशिवाय पर्याय नाही. हो आता दाजीचं कसं इकडं जरा दुर्लक्षित झालेलं आहे, तुम्हाला माहिती आहे. कामाला आपलं 2 रुपये कमवून आणलं, काय घरची बायको बी नको म्हणायला, काहीच नको, सुखासुखी सगळं.
काय ह्याच्यावर पैसा येईना ना पाणी येईना, काय करता
हा काय करावं मग आता? हं? मी हा मी बाबा गोळी खाऊन झोपलो होतो इथं खाटावर, बरंच उठलं म्हणलं आता कसं आहे, काल बी व्हिडिओ नाही, आज बी म्हणलं टाइम झालाय भरपूर, 12 वाजता झाले पार, म्हणलं अजून बी व्हिडिओ नाही.
2-2 3-3 महिना
तो का इमान काटन तीन दुखतंय, जाम असं दुखतंय, पाठणा कसोललंय. आता काय आहे बाबा बहिणीला नाही विश्वास यायचा, दाजी सांगतोय ती.
नका काय येणार नाही.
पण आता काय ना आहे विश्वास. जे आतुरताने दाजीची वाट बघतात व्हिडिओची. आता असं तर म्हणलं मग तर मग आम्ही नाही तुझी वाट बघत. नका बघा ना, तसं काही नाही. होय.
मग काय?
काहीच नाही. आता तालुक्याला जायचंय 2-3 वाजता, 2-4 वाजता आपला आज सुट्टी मिळाली. म्हणलं जरा भाजीपाला घेऊन यावा जरा. आता पोरी शाळेत जात्यात, आपण बी जातोय कामाला. आणि मग किती दिवस असं होय काय, मुगदाळ आणली सकाळी जाऊन गावातून, काल मलाच नाही काही. जर बरं भक्कम जर बाजार असला, भाजीपाला आणला ना, मग माणसाला का जरा डोकं चालतं, ही ही खावं का ती खावं का ती खावं असं. म्हणजे गडीत वांगा, गडीत शेवग्या शेंग. आता आज जातो, आज जरा बरा भाजीपाला बराच घेऊन येतो.
ठेवलं काढायची.
म्हणजे कसं आहे, आपला 4-5 दिवस बंद बंद नाही. काय म्हणले, काय पाहिजे?
काडीची पेटी कुठे ठेवली गड्या मी? बिन्यान तर पार मातीतच गेल्या म्हणे गेलंय.
आहे का नाहीच का येऊ येऊ?
गेली, राहू दे.
भेटली का?
पेटलं. धडा धडा पेटलं जरा, धडा धडा स्वयंपाक करायचा.
काय कालवंत आहे, भाकरी बाजूची भाकरीच करायची. तुम्हाला काय वेगळा बेत बनवायचा असलं तर बनवा मग.
अंडी टाकल्यात मी तिकडे शिजायला.
शिजाय टाकलं का?
बघू, झालं तर करेल, नाही तर नाही बाया, मी भाकरी करणार आहे. माझं दुखतंय ही सारं, ही सुजलंय माहितीये का सगळं. सूज असल्यामुळे त्याला तकलीफ जास्त होती आणि त्याच्यात हालचालीची काम आल्यावर लय त्रास होतोय त्याला. तरी तशीच करते मी, नाही करून कोणाला सांगायचं. पोरी गेल्या सकाळी शिळ्या पाक्या भाकरीचा चुरून हे करून घेऊन, काय म्हणतात त्याला?
तुकडं नसतं तो तसलं बुगा.
चिवडा, भाकरीचा चिवडा.
भाकरीचा चिवडा करून घेऊन गेल्या. असं वाटतं जेवण जेवण करून आपलं निवांत आराम करावा जरा 2-4 वाजेपर्यंत. देवायो, बसाय उठायचं म्हणलं तरी त्रास होतोय. आणि बघा भावानं बहीण, काय बघा शर्ट कामात गा नवीन शर्ट बायकोनी आणलं होतं मला ही. पण काय झालं, ही दाजेला जरा अफर होत होतं म्हणून म्हणलं मग जरा कामातच काढावं शर्ट. एकदम भारी शर्ट होतं बरं काही. तर हो का, आता शर्टाची काय अवस्था झालेली ही बघा.
अय्यो, कांद्याची गोणी वडली काय? वही वडावं तिकडं आणि ती गोणी मधली वडा इकडं. पिठाची गोणी
शर्टाची अवस्था काय झालेली आहे, मग दाजीची काय अवस्था झाली असेल बघा बरं. लोड आहे का? टरटराच फाटलंय का नाही शर्ट? आता हे काय झालं, दाजीच्या पाठीव शर्ट फाटलं ही. मग कांद्याच्या गोण्या आहेत ना इथं घासायच्या, घासून घासून कातडं गेलंय मग. मग जरा आज काय म्हणलं विचार करावा माहिती का, म्हणलं आज जरा तालुक्याला जावा. आता कामात घालायला तर काय टी शर्ट राहिलं नाही माझ्याकडं. मग आपलं म्हणलं एखादा नवीन टी शर्ट आणावा, भेटन आपलं हलक्यातूनच आणायचं, 100-150 नाही तर 200 रुपयाचं आपलं कामात घालायला हो. हां, कारण टी शर्ट कसं आहे, जाड असतंय ना जाड, आणि असे शर्ट अंगातले टिकत नाहीत, हमालीच्या कामात काय टिकणार आहे. हां, घासून घासून कातडं गेलं पाठीचं, आग चालली आग. सकाळी तर बळच तुम्हाला सांगतो मी 8-8:30 वाजता आलो, बळच आंघोळ केली. इतकं अंग दुखायचं पण जरा बरं वाटलं आंघोळ फिंघोळ केल्यावर, जरा फ्रेश झाल्यानंतर. 2-4 वाजता आहे ना आपलं जावं म्हणतोय जरा बाजार बी हाट उलसा घेऊन यावा आणि आपल्या अंगात घाला एक टी शर्ट. आता बाकीचं काय होतं, आता सध्याच्याला लोड वाढलाय कांद्याचा. कांदा म्हणजे इतका लोड वाढलाय की दाजीला म्हणजे सुसानच काय काल तर इतका लोड वाढला होता. ही आगाचा डोंबाळा उठला होता मागं पाठीत, म्हणजे घासायची ना गोण्या, अशी पाठी गोणी घेतली की घासायची मागं, पण त्याला सांगून नाईलाज आहे ना, करायचं काय म्हणलं आता आपलं कायच आहे, मधून तर काय पळून येत का तिथून काम सोडून चालू चालू <laughs> मग तर कामाला नाही घ्यायची परत, चालू काम सोडून पळून यायचं एवढं सोपं आहे का? हां, आता दाजी टिकलाय म्हणजे दाजीने पहिल्यापासून आपले अशी कामं केलेली आहेत म्हणून दाजी टिकलेला आहे या कामात.
जा कालवण घेऊन ये तिथलं, भाकरी गरम गरम खायचं.
असं का? जेवण करतो भावा ना बहिण, जरा भूक लागलेली आहे. आणि काय होतंय तिकडं मस्त डबा नेतोय, संध्याकाळचा डबा नेतो, दुपारचा संध्याकाळचा डबा. पण हे असं काम आता म्हणजे उशीर झाला ना, मग या 10-11 वाजता तिथं काम होऊन सुटायला. आणि मग कसं होतं का जेवणाचा टायमिंग निघून जातो. टायमिंग एकदा जेवणाचा निघून गेला की मग उपयोग नाही होत.
म्हणजे जवळ डबा असून जेवाय टायमिंग मिळत नाही तिथं. टायमिंग केव्हा मिळतो? फक्त सकाळचा, नाही तर 10, 11, 11:30 वाजेपर्यंत, 12 वाजेपर्यंत टायमिंग मिळतो. तिथून पुढं टायमिंगच मिळत नाही. संध्याकाळी 7-8 वाजेपर्यंत म्हणलं तरी टायमिंग मिळत नाही. आपण बाबा जाग्यावर चहा पी तिथं असतो, चहा पियाला. पण हाटीला जरा थोडी लांब आहेत ना, मग चालू चालू मध्ये आपण जेवायला वेळ नाही मिळत, हाटीत वडापाव काव खायला जायचं? चहा फक्त पिऊ शकतो आपण एवढंच. आता दाजीचं काय झालं, प्रमाण वाढलं तिकडे गेल्यापासून चहाचं. दोन दोन चार चार टायमिंगला चहा प्यायला लागलो. सकाळचं बी दोन टाईम, संध्याकाळचं बी. मग गार लागायचं चालू झालं की तसं चहा पियाचा माणूस ना. आता हायवे रोडला कसं आहे तुम्हाला माहिती आहे, 12, 11, 11-12 वाजेपर्यंत हॉटेल चालू असतात. त्याच्यामुळं जेवणाला काय अडचण येत नाही बरं का तिकडं. हॉटेल आपले शाकाहारी ही सगळी चालू असतात. पण निघायचं घरी यायचा टायमिंग, तिथं जेवत बसावं तर घरी केव्हा यायचं असं होतं ना मग. चला जाऊ द्या भावांनो बहिणींनो, काय आहे. आता जेवण करून गरम गरम भाकर कालवण आहे रात्रीचं. जेवण करून जरा आराम करतो, आज जायचे तालुक्याला. चला मग बाय बाय सगळ्यांना.